संध्याकाळी नेहाला जाग येते. ती फ्रेश होऊन खाली येते. दोन दिवस तिनेच नोकरांना सुट्टी दिलेली असते, म्हणून घरात फक्त ते दोघेच असतात. नेहा किचनमध्ये येते, कॉफी बनवायला घेते. फ्रीजमधून ब्रेड आणि चीज काढून चिल्ड सँडविच बनवायला घेते. रूममध्ये जॉनीला जाग येतो. बाजूला बघतो तर नेहा नसते. तो फ्रेश होऊन खाली येतो तर नेहा किचनमध्ये असते. तोही किचनमध्ये जात तिला मागून मिठी घेत घेतो. नेहा म्हणते, उठलात तुम्ही? बरं जाऊन बसा हॉलमध्ये, मी कॉफी आणि खायला घेऊन येते. जॉनी म्हणतो, नाही, मी कुठेच जाणार नाही. जॉनी तिच्या उघड्या पोटावरून बोट फिरवत असतो. ती शहारते. कालपासून त्याने तिला सोडलंच नव्हतं. नेहा म्हणते, अहो सोडा ना आधी, खाऊन घेऊ मग. जॉनी बाहेर जाऊन बसतो. नेहा कॉफी आणि सँडविच घेऊन येते. त्याच्या हातात कॉफी मग देतो. तो तिच्याकडे एकटक बघत कॉफी पित असतो. त्याला असं बघताना बघून नेहाच्या पोटात फुलपाखरू तांडव करत असतात. दोघांचं खाऊन होताच नेहा सगळं किचनमध्ये आणून ठेवते. जॉनी परत तिला मागून मिठी मारणार, ती त्याला धक्का देऊन पळून जाते. जॉनी म्हणतो, तू मला धक्का दिलास, थांब तुला बघतोच आता. नेहा म्हणते, ओ माझ्या पतिदेवाला राग आला, सॉरी हां पतिदेव. नेहा त्याला चिडवत असते. दोघेही डायनिंग टेबलच्या भोवती फिरत होते. नेहा त्याला चिडवत होती. शेवटी जॉनी तिला पकडतोच. तिला घेऊन सोफ्यावर पडतो. पडल्यामुळे मुळे दोघांचे श्वास फुलले होते. जॉनी तिचे दोन्ही हात पकडून ठेवतो. जॉनी म्हणतो, आता कुठे जाशील? खूप हौस आहे ना मला चिडवायची? आता तुला त्याची शिक्षा मिळणारच. नेहा म्हणते, अहो सॉरी ना, मी तुमची लाडकी बायको आहे ना. आपल्या लाडक्या बायकोसोबत असं कोणी करतं का? जॉनी म्हणतो, हो ना, तू माझी लाडकी बायको आहेस ना. अजून तर मी काही केलंच नाही, आता तर करणार. जॉनी नेहाला किस करायला जाणार की नेहा पटकन तिकडे पाहून बोलते, अरे तुम्ही इथे? जॉनी तिकडे बघतो. त्या संधीचा फायदा घेत नेहा जॉनीला धक्का देत प वर पडत जाते. जॉनी तिकडे प बघतो तर कोणीच नसतं. नंतर त्याला कळतं की नेहाना नेहाने त्याला उल्लू बनवला आहे. जॉनी म्हणतो, तुझ्या तर आता आता बघ बघतोच तुला. नेहा म्हणते, वाचवा. नेहा बेडरूममध्ये पळत जाते. ती दरवाजा बंद करणार की जॉनी आत येतो. नेहा तसंच रूमभर पळत असते. जॉनीही तिच्या मागे पळत असतो. नेहाला कळून चुकलं होतं, आता आपली सुटका नाही. जॉनी तिला पकडतो, दोन्ही हातावर उचलून घेतो. तिच्या ओठांवर ओठ टेकवत तिला र तसंच बाथरूममध्ये घेऊन जातो. तिला खाली उतरवत शॉवर चालू करतो. दोघेही भिजतात. जॉनी तर ऑलरेडी शर्टलेस उभा असतो. नेहाचे कपडे ओले होऊन तिच्या अंगाला चिटकलेले असतात. ती लाजून त्याच्याकडे पाठ फिरवते. तो तिला मागून मिठी मारतो. त्याचे ओठ तिच्या मानेवर फिरवत असतात. नेहा डोळे बंद करून त्याच्या खांद्यावर मान टाकते. तोही तिच्या शर्टाचे एक एक बटन काढत तिच्या अंगातून शर्ट वेगळा करतो. दोघे पुन्हा एकमेकांमध्ये हरवायला लागतात. परत सगळे अडसर दूर करत जॉनी नेहावर प्रेमाचा वर्षाव करायला लागतो.
तीही त्याच्या प्रेमाच्या वर्षावात स्वतःला चिंब भिजवत असते. जॉनी तिच्या शरीरावर त्याच्या प्रेमाची निशाणी सोडत असतो होता आणि ती हुंकार भरत होती. जॉनी शॉवर बंद करत तिला तसंच उचलून बाहेर आणून बेडवर झोपवतो. लाईट बंद करून दोघेही एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत असतात. दोघांचे शरीर जरी ओले असले तरी त्यांच्या एकमेकांच्या प्रेमाने दोघांचेही शरीर तापले होते. प्रणयचा आनंद दोघे घेत होते. नेहाच्या चेहऱ्यावर वेदना जरी असल्या तरी त्यात प्रेम होतं. रात्री कधीतरी दोघे वेगळे होतात. नेहा त्याच्या कुशीत झोपून जाते. जॉनी म्हणतो, thanks Neha, माझ्या आयुष्यात येण्यासाठी आणि माझ्यावर विश्वास ठेवून मला तुझं सर्वस्व देण्यासाठी. हे दोन दिवस मी कधीच विसरणार नाही. सकाळी जॉनीला जाग येते. नेहा त्याच्या मिठीत शांत झोपलेली असते. त्याच्या हलण्यामुळे तिलाही जाग येते. नेहा म्हणते, गुड मॉर्निंग. जॉनी म्हणतो, गुड मॉर्निंग. चल फ्रेश हो, हॉस्पिटलमध्ये जायचं आहे ना? नेहा उठणारच की तिच्या लक्षात येते की अंगावर एकही कपडा नाही आहे. ती परत ब्लँकेट अंगावर घेत जॉनीला म्हणते, आहो तुम्ही बाहेर जा ना. जॉनी म्हणतो, नेहा मी तुझा नवरा आहे, मी बाहेर का जाऊ? आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो, आपण एकमेकांना ऑलरेडी बघितलं आहे, सो माझ्यासमोर काय लाजायचं? नेहा म्हणते, जॉनी आजकाल ना तुम्ही फार आगाऊ होत चालले आहात. नको तिथे चावटपणा असतो तुमचा. जा ना पटकन, मला उशीर होत आहे. जॉनी म्हणतो, चावटपणा काय त्यात, प्रेम म्हणतात त्याला प्रेम. नेहा म्हणते, मिस्टर जॉनी आजकाल तुम्ही फारच रोमॅन्टिक होत चालला आहात. जॉनी म्हणतो, आता बायकोच एवढी सुंदर आहे, मग काय करणार? मी काय म्हणतो, आपण सोबत आंघोळ करूयात का? म्हणजे आपला टाईम वाचेल. एक डोळा मारून हसत असतो. नेहा शेवटी अंगाला ब्लँकेट गुंडाळून उभी राहत पटकन बाथरूममध्ये शिरते. तिचं अंग अंग दुखत असतं. गरम पाणी पडताच तिला बरं वाटायला लागतं. ती कपडे घ्यायला विसरली होती. जॉनी तिला आवाज देत तिचे कपडे बाथरूम जवळ ठेवतो. ती पटकन घेत घालून बाहेर येते. नेहा म्हणते, अहो मी काय म्हणते, आज मी हॉस्पिटलमधून आईकडे जात आहे. आज तिथेच थांबेल. मी ताई पण येणार आहे आणि आरुषी आणि सिद्धूही बोलवत आहेत. जॉनी म्हणतो, बरं जा, पण उद्या ये संध्याकाळीच, फक्त मी एकटाच राहील. नेहा तयार करून हॉस्पिटलमध्ये जाते. आज बऱ्याच जणांच्या नजरा वेगळ्या होत्या, कारण त्यांना माहिती झालं होतं की ती हॉस्पिटलची मालकीण आहे आणि मेन म्हणजे जॉनी तिचा नवरा आहे. ती कॅबिनमध्ये येते. सारा आधीच येऊन बसलेली असते. नेहा म्हणते, हॅलो सारा, कशी आहेस? सारा म्हणते, मी ठीक आहे. नेहा तिचं निरीक्षण करत असते. चेहरा लाल झालेला, डोळे सुजलेले होते. नेहा म्हणते, सारा काय झालं, काय रडते आहेस तू? आणि तू काय अवस्था केली आहे स्वतःची? नेहा असा विचारताच साराला रडू कोसळतं. ती तिला मिठी मारून रडू लागते. नेहा गोंधळून तिला बघत असते. सारा म्हणते, नेहू सगळं संपलं ग, सगळं संपलं.
नेहा म्हणते, अगं काय संपलं, तू मला नीट सांग बरं. सारा म्हणते, विक्कीने मला फसवलं गं. नेहा म्हणते, काय काय बोलतेस तू हे? सारा म्हणते, हो, गेल्या काही दिवसापासून तो मला इग्नोर करत होता, म्हणून मी त्याच्या घरी गेले. मी शॉक झाले समोरचं दृश्य बघून. नेहा म्हणते, असं काय पाहिलंस तू? सारा सारा म्हणते, त्याने लग्न केलं गं दुसऱ्या मुलीसोबत. माझ्यासमोर त्याने दुसऱ्या मुलीला मंगळसूत्र घातलं. ते बघून माझ्या अंगात त्राणच नाही राहिला. मी तशीच माघारी निघून आले. नेहा म्हणते, हे बघ आधी शांत हो बघू तू. सारा म्हणते, चल जाऊ दे, नशिबात एकटेपणाच लिहिलाच आहे माझ्या. आधी आई बाबा सोडून गेले, ज्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम केलं तोही गेला. नेहा म्हणते, मी कोणीच नाही आहे का तुझी? सांग ना. सारा म्हणते, तू तर माझी जान आहेस. नेहा म्हणते, चल आपण घरी जाऊयात. नेहा तिला घरी घेऊन येते. तिचं घर म्हणजे टू बेडरूम किचन आणि हॉल. ती तिला बेडरूममध्ये घेऊन जात बेडवर झोपवते. अंगावर पांघरून टाकून तिला चेक करते तर ती तापाने चांगलीच तापली होती. सारा ग्लानीत बडबड करत होती, आई बाबा का गेलात मला सोडून? सगळेच मला सोडून जातात, मी वाईट आहे ना? नेहा तर तिची अवस्था बघून रडतच असते. ती तिला इंजेक्शन देऊन तिच्या कपाळावर थंड पाण्याच्या घड्या ठेवत असते. तेवढ्यात नेहाचा फोन वाजतो. जॉनीचा फोन असतो. जॉनी म्हणतो, नेहा कुठे आहेस तू? मी हॉस्पिटलमध्ये आलो होतो. तू हॉस्पिटलमध्ये नाही आहेस, साराही नाही आहे, कुठे आहात तुम्ही दोघी? नेहा म्हणते, जॉनी. नेहाला पुढे बोलायला होत नाही. जॉनी म्हणतो, नेहा काय झालं आहे, बोल पटकन. नेहा म्हणते, जॉनी सारा. ती रडत रडत त्याला सगळं सांगते. जॉनी म्हणतो, मला पत्ता पाठव, मी येतो. नेहा जॉनीला पत्ता पाठवते. थोड्या वेळात जॉनी तिच्या फ्लॅटसमोर उभा येऊन राहतो. बेल वाजवतो. नेहा दरवाजा उघडते. जॉनी दिसताच त्याला मिठी मारून रडायला लागते. जॉनी तिला जवळ घेत घरावर नजर फिरवतो, पण त्याची नजर एका फोटोवर येऊन थांबते. तो नेहाला बाजूला करत त्या फोटो फ्रेमजवळ जातो, ज्यात पाच सहा वर्षाची मुलगी आपल्या आईवडिलांना मिठी मारून उभी आहे. तो फोटो बघून त्याला आनंद होतो. नेहा म्हणते, जॉनी काय झालं, तुम्ही रडत का आहात? जॉनी म्हणतो, हा फोटो. नेहा म्हणते, ती सारा आहे आणि हे तिचे आई वडील. पण काय झालं जॉनी? जॉनी पळत आत जातो तर समोर सारा शांत झोपलेली असते. तापामुळे तिचा चेहरा निस्तेज झाला होता. तो तिच्या जवळ बसत जॉनी म्हणतो, माझी बार्बी डॉल. नेहा म्हणते, काय झालं आहे जॉनी, नक्की सांगा ना. जॉनी म्हणतो, नेहा तुला माहीत आहे का ही कोण आहे? आणि बाहेर जी फोटोमध्ये जी बाई आहे ती माझी आत्या आहे, माझी सुरू आत्या, माझी दुसरी आई. नेहा म्हणते, म्हणजे सारा तुमची बहीण आहे? जॉनी म्हणतो, हो, तिचाच शोध मी किती दिवसांपासून घेत आहे. नेहा म्हणते, तुम्ही काही लपवत आहात का माझ्यापासून? जॉनी म्हणतो, वेळ आल्यावर सगळं सांगेन, पण आता तिला रडवणाऱ्याला मी रडवणार आहे. तिच्या प्रत्येक एक अश्रूचा हिशोब द्यावा लागणार.
नेहा म्हणते, आधी तिला या सगळ्यातून बाहेर काढावं लागेल. एक काम करूया, आपण सगळे फॅमिली ट्रिप काढूया, तेही आपल्या गावी. आजीलाही सरप्राईज देऊयात. जॉनी म्हणतो, हो आपण तसंच करूयात. आपण तिला आता इथे नाही ठेवायचं, आपल्यासोबत घेऊन जाऊ. नेहा तिचे कपडे आणि लागणारे महत्त्वाचं सामान एका बॅगेत भरते. दोघे तिला घेऊन आपल्या घरी येतात. जॉनी साराला घरी घेऊन येतो. नेहा सारा जवळच बसलेली असते. जॉनी बाल्कनीत जात फोन लावतो. मी एका मुलीचा फोटो देतो, मला सगळी इन्फॉर्मेशन हवी आहे, काहीच सुटता कामा नये. समोर समोरील व्यक्तीशी बोलणं होताच जॉनी रूममध्ये येतो. नेहा तो आत येताच म्हणतो, अहो तुम्ही इथे बसा, मी तिच्यासाठी ना मऊ खिचडी बनवून आणते आणि तुम्हाला काही आणू का? जॉनी म्हणतो, नेहा मेडला सांग बनवायला, तू जायची गरज नाही. नेहा मेडला सांगून सगळं बनवून घेते. थोड्या वेळात साराला जाग येते. ती आजूबाजूला बघते तर ती तिच्या घरी नसते. नेहा म्हणते, सारा उठलीस का? बरं बरं झालं, बरं वाटतंय ना आता? सारा म्हणते, नेहा मी कशी आली इथे? म्हणजे हे तुझं घर आहे ना? मग मला कोणी आणलं? जॉनी म्हणतो, मी आणलं तुला इथे आणि आजपासून तू इथेच राहायचं आमच्याजवळ. सारा म्हणते, नको जीजू. जॉनी म्हणतो, जीजू नाही दादा बोल, बॉर्बी डॉल. चेहऱ्यावरून हसू होतं पण डोळ्यात पाणी. सारा म्हणते, एक मिनटं, मला बॉर्बी डॉल फक्त माझ्या मामाचा मुलगाच बोलायचा, म्हणजे तुम्ही माझे जॉनी दादा आहात का? जॉनी म्हणतो, हो माझी बॉ बॉर्बी डॉल. नेहा म्हणते, पण जॉनी आजीही आल्या होत्या ना लग्नात, मग साराने त्यांना तर सारा ओळखत असेल ना? सारा म्हणते, तुझ्या लग्नात मी आणि आजी समोरासमोर आलोच नाही, नाहीतर मी ओळखलं असतं ना. जॉनी म्हणतो, तू नसती ओळखू शकली आजीला. आता आजीच्या चेहऱ्यावर सुरकुत्या जास्त असल्यामुळे ती लवकर कोणाच्या लक्षात येत नाही. नेहा म्हणते, सारा आम्ही असं विचार करत होतो आपण सगळे गावी जायचं आजीजवळ, मस्त मज्जा करूयात आपण. यांना नाही घ्यायचं हां, हे माझ्या अखिल आणि सलोनीला आणत नाही ना? जॉनी म्हणतो, नेहा जास्त लाडात येऊ नको, मी बोललो ना ते तिथे सेफ आहेत. नेहा म्हणते, तुम्ही गप्प बसा, आपण गावी जाणार आहोत ना, मग मला माझ्यासोबत अखिल आणि सलोनीही हवे आहेत. तोंड वाकडं करत. सारा दोघांचं भांडण ऐकून हसत असते. तिला कंट्रोल होत नाही, ती मोठं मोठ्याने हसायला लागते. तिला हसताना बघून जॉनी आणि नेहाच्या चेहऱ्यावर समाधान असतं. सारा म्हणते, अगं किती भांडण करतात तुम्ही. नेहा म्हणते, तुझा भाऊच सडू खडू का कॉर्ला आहे. जॉनी म्हणतो, मी सडू कॉर्ला आहे काय? नंतर भेट मग तुला सांगतो मी कडू आहे की गोड. नेहा म्हणते, ठीक आहे ठीक आहे सारा, तू आराम कर, मी आईकडे जाऊन आले. गावी जायचं आहे तर त्यांनाही विचारावं ना.
नेहा आई बाबांकडे जाणार तर तिला हॉस्पिटलमधून कॉल आला. तिला इमर्जन्सी आली होती. तिचा चेहरा बघून सारा म्हणते, नेहा काय झालं, कोणाचा फोन होता? नेहा म्हणते, हॉस्पिटलमधून फोन आला, एक इमर्जन्सी आली आहे, मला लगेच जावं लागेल. जॉनी म्हणतो, चल मी सोडतो तुला. जॉनी नेहाला हॉस्पिटलमध्ये सोडून निघून जातो. जॉनी त्याच्या ऑफिसमध्ये जातो. टोनी त्याच्या कॅबिनमध्ये येत टोनी म्हणतो, बॉस, आज रात्री दोन शिप समुद्र किनारी दाखल होणार आहेत. आपल्यालाही जावं लागेल आणि ही इन्फॉर्मेशन तुम्ही सांगितलेली होती. जॉनी म्हणतो, हं, तू जा, मी बघतो. टॉनी निघून जाताच जॉनी तो लिफाफा खोलतो. त्यात सगळी इन्फॉर्मेशन होती. जसं जसं वाचत होता त्याचा राग वाढत होता. हॉस्पिटलमध्ये नेहा ऑपरेशनची तयारी करत असते. सोबत प्रशांत आणि राघवही असतात. प्रशांत म्हणतो, डॉक्टर नेहा, डॉक्टर राघव, ऑपरेशनची तयारी झाली आहे. सगळे रिपोर्ट्स नीट चेक करा. पेशंटची हालत क्रिटिकल आहे. नेहा म्हणते, हो सर. टीम ऑपरेशन करण्यासाठी रेडी झाली. ऑपरेशन सहा तास चाललं. बाहेर त्याची फॅमिली बसलेली होती. ऑपरेशन सक्सेसफुल झालं होतं. नेहा ही तिच्या कॅबिनमध्ये जाते. चेअरवर डोळे बंद करून बसलेली असते की डोर नॉक होतं. नेहा म्हणते, yes come in. Mister Rakesh तुम्ही या ना, बसा. राकेश म्हणतो, thank you doctor Neha. कशा आहात? नेहा म्हणते, मी मस्त, तुम्ही कसे आहात? सगळं ठीक आहे ना? नाही म्हणजे तुम्ही अचानक आलात ना. राकेश म्हणतो, येस, उद्या माझ्या घरी पार्टी आहे. मी तुम्हाला इन्व्हाइट करायला आलो आहे आणि तुम्हाला यायचं म्हणजे यायचं आहे. नेहा म्हणते, मिस्टर राकेश, पण मी कसं येणार आणि पार्टी सहज का? राकेश म्हणतो, हो, उद्या माझा बर्थ माझा बर्थडे आहे म्हणून पार्टी ठेवली आहे. नक्की या. अजून एक माझ्याशी फ्रेंडशिप कराल? नेहा हसून म्हणते, का नाही, पण त्याआधी मला फक्त नेहा म्हणा. आहो जाओ नको, खूप मोठं झाल्यासारखं वाटते. राकेश म्हणतो, नक्कीच, मग तुम्ही मला फक्त राकेशच म्हणा, मला जास्त आवडेल. नेहा म्हणते, प्रयत्न नक्की करेन. राकेश म्हणतो, चल येतो मी, भेटू उद्या. राकेश निघून जातो. नेहा ही थोडा वेळ थांबून तिच्या आईबाबांकडे जाते. सिद्धू आणि आरुषीच घरात असते. आरुषी म्हणते, दीदी तू अचानक आलीस? नेहा म्हणते, हं, बरेच दिवस झाले आले नव्हते ना मी. आई कुठे आहे? सिद्धू म्हणतो, ती शेजारच्या काकूकडे गेली आहे, येईलच इतक्यात. तिघे बोलत असतात की आई येते. नेहाला बघून खुश होते. आई म्हणते, नेहा कधी आलीस बाळा? नेहा म्हणते, आत्ताच आले ग. बरं ते जाऊ दे, आई तुझ्या हातचा चहा होऊन जाऊ दे. आई म्हणाली, बरं बस, मी आणते. नेहा म्हणते, सिद्धू आरुषी कसा चालू आहे स्टडी? नीट करा स्टडी, कमी मार्क्स मिळू दे द्या, मग बघते तुम्हाला. सिद्धू म्हणतो, करतो माते, आली आहेस ना तर मस्त चहा पी, टेन्शन नको घेऊस, ओके? नेहा म्हणते, बरं ते जाऊ द्या, आम्ही सगळे गावी जाणार आहोत, तुम्ही दोघे येणार आहेत का? सिद्धू म्हणतो, हे काय विचारणं झालं का, आम्ही येणार. आरुषी म्हणते, दी तुझा दीरही येणार आहेत का ग? नेहा म्हणते, का ग, तू का विचारते असंच?
आरुषी म्हणते, असंच गं, त्याचं आणि माझं जमत नाही ना. आई नेहासाठी चहा आणि सोबतीला तिची आवडती कचोरी घेऊन येते. नेहा कचोरी तोंडात टाकत नेहा म्हणते, आई आज मन तृप्त झालं बघ. आई म्हणते, हो बाई, आता नवऱ्यालाही बनवून खाऊ घाल. आता सहा महिने झाले की लग्नाला. नेहा म्हणते, मला करायला काही नाही, पण तुझा जावई मला किचनमध्ये पाय ठेवू देत नाही ना गं. आई म्हणते, हं नेहा तुझा चेहरा उजळला आहे पहिल्यापेक्षा आणि शरीरही उठून दिसायला लागलं म्हणजे तुम्ही. आईचं बोलणं ऐकताच ती लाजून खाली मान घालत आई. आई खुश होते. नेहा म्हणते, ए आई काही पण काय विचारतेस गं लाजून. आई म्हणते, बरं आहे, आता लवकरात लवकर पाळणा हलू दे बाबा. नेहा म्हणते, त्याला वेळ आहे अजून. बरं चल मी निघते. नेहा आईचा निरोप घेऊन निघून जाते. घरी येते पण अजून जॉनी आलेला नसतो. ती रूममध्ये फ्रेश होऊन मग साराच्या रूममध्ये जाते. ती बुक वाचत बसलेली असते. सारा तिला बघून सारा म्हणते, काय गं कधी आलीस? नेहा म्हणते, मगाशीच आले गं. बरं तू काही खाल्लं का की आणू मी? सारा म्हणते, नको गं, मी खाल्लं आहे. दोघी गप्पा मारत असतात. रात्रीचे आठ वाजलेले असतात. जॉनी अजूनही आलेला नसतो. नेहा त्याला फोन करत असते पण फोनही बंद येत असतो. सारा कधीच झोपलेली असते. नेहाही रूममध्ये त्याची वाट बघत झोपून जाते. जॉनी रात्री उशिरा घरी येतो. रूममध्ये आल्यावर बघतो तर नेहा सोफ्यावर झोपलेली असते. तो फ्रेश होऊन कपडे बदली करून नेहाजवळ येतो. तिला दोन्ही हातावर उचलून बेडवर घेऊन येतो. तिच्या ओठांवर हलकं स्मूच करतो. झोपेतही तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो तिला मिठीत घेतो. तीही झोपेत त्याच्या मिठीत जाते. सकाळी जॉनीला लवकर जाग येते. तो उठून जिमला जातो. थोड्या वेळात नेहाही उठते. ती बाजूला बघते तर जॉनी नसतो. ती तशीच झोपेत जिम रूममध्ये जाते. तिचा धक्का तिथल्या डब डंबल्सला लागलेला ते तिच्या पायावर पडणार की जॉनी तिच्या कमरेत हात घालून जवळ खेचतो. जॉनी म्हणतो, नेहा नीट ना, आता पायावर पडलं असतं ना. नेहा म्हणते, अहो तुम्ही रात्री कधी आलात? मला उठवलेही नाही. सकाळी पण दिसला नाहीत म्हणून मी आले इथे. ओठांचा पाऊट करत. जॉनीला तिला असं बघून प्रेम येत असतं. तो तिच्या पाऊट केलेल्या ओठांवर किस करतो. दोघेही एकमेकांमध्ये गुंतलेले होते. नेहा हळूच त्याला बाजूला करते. जॉनी म्हणतो, नेहा अशी माझ्यासमोर येत राहिलीस ना तर माझा कंट्रोल सुटेल ना. नेहा म्हणते, चला सोडा मला आवरायचं आहे. साराही उठली असेल. अहो एक सांगायचं होतं. आज ना संध्याकाळी पार्टी आहे मिस्टर राकेशकडे. मी त्याला नाहीच बोलले पण त्यांनी जास्तच फोर्स केलं येण्यासाठी, मग मी नाही बोलू शकले. मी जाऊ ना? जॉनी म्हणतो, जा नेहा, मी नाही आवडत ना तुला हं?
नेहा आवरून खाली येते. किचनमध्ये जात ती ब्रेकफास्टची तयारी करत असते. स्टाफ तिला मदत करत असतो. जॉनीही आवरून खाली येतो. ती किचनमध्ये आहे हे समजताच तो किचनमध्ये येतो. त्याला बघताच सगळे बाहेर निघून जातात. तो तिला मागून मिठी मारतो. नेहा दचकून म्हणते, अहो दचकले ना मी, असं कोणी करतं का? आणि तुम्ही इथे काय करताय? आपण किचनमध्ये आहोत ना, सगळे इथेच आहेत, सोडा ना मला. लाजून म्हणती. जॉनी म्हणतो, तुला मी काय सांगितलं होतं, तू किचनमध्ये पाय ठेवायचा नाहीस म्हणून. घरात मेड आहेत ना बनवायला. तो हळू बोलत होता पण आवाजात धार होती. तिलाही कळलं होतं तो चिडला आहे म्हणून. नेहा म्हणते, हो आहेत मेड, पण आपल्या माणसाला खाऊ घालायचा आनंद वेगळा असतो. रोज कुठे येते मी, आजच इच्छा झाली आहे म्हणून आले ना. नेहा त्याच्या गालावर ओठ टेकवते. तोही तिच्या पो पोटावरून हात फिरवत असतो. तीही त्याच्या स्पर्शाने शहारत असते. दोघे त्यांच्या रोमॅन्समध्ये बिझी असतात की सारा किचनमध्ये येते. समोरचं दृश्य बघून सारा म्हणते, सॉरी सॉरी, मी काही नाही बघितलं हां, मी बाहेर जाते. डोळ्यावर हात ठेवूनच. जॉनी म्हणतो, बॉर्बी डॉल आत ये. सारा डोळ्यांवरचा हात काढते. समोर बघते तर नेहा गॅसकडे तोंड करून लाजत असते. जॉनीही तिच्याकडे बघून हसत असते. सारा म्हणते, तुमचं काय संपणार नाही, मी निघते, तुम्ही करा तुमचा रोमॅन्स. सारा हसत निघून जाते. नेहा जॉनीकडे रागात बघत असते. जॉनी परत तिला जवळ खेचतो. गॅस बंद करून तिला दोन्ही हातावर उचलून घेत खालच्या रूममध्ये घेऊन जातो. नेहा म्हणते, अहो सोडा ना, काय करताय? जॉनी म्हणतो, सारा काय बोलली ऐकलं नाही का? आपण आपला रोमॅन्स करूयात. जॉनी नेहाला रूममध्ये आणून बेडवर बसवतो. तो तिच्या बाजूला बसतो. दोघे एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात. जॉनी तिच्या कमरेत हात टाकून तिला जवळ खेचतो. तिचे हातही त्याच्या छातीवर आलेले असतात. तो क्षणाचा विलंब न करता तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. दोघे बराच वेळ गुंतले होते. त्यांचे श्वास जड व्हायला लागताच ती त्याला दूर करते. नेहा म्हणते, पुरे झालं ना, मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. सारा पण वाट बघत असेल. तुम्ही कधीही सुरू होतात का हो? जॉनी म्हणतो, आता सोडतो, रात्री नाही सोडणार एक मिनिटही, समजलं? नेहा आणि जॉनी बाहेर येतात. दोघी हॉस्पिटलमध्ये निघून जातात. जॉनीही त्यांच्या कामासाठी निघून जातो. संध्याकाळी नेहा आणि सारा दोघी घरी येतात. नेहा साराला म्हणते, सारा यार पार्टीला जायचं आहे, तू पण चल ना माझ्यासोबत. सारा म्हणते, नेहा मी कशी येऊ तुझ्यासोबत? तुला बोलवलं आहे पार्टी पार्टीत मला नाही. मला नाही आवडत पार्टीत. प्लीज नेहा फोर्स नको करू. नेहा म्हणते, बरं बाई नको येऊस, पण मी काय घालू पार्टीत ते सांग. सांग सारा म्हणते, मस्त वन पीस घाल. नेहा म्हणते, नको बाई, त्यापेक्षा मी साडी नेसते. नेहा फ्रेश होते. सारा मस्त साडी नेसून देत तिला छान तयार करते आणि ती साराला सूचना देत पार्टीसाठी निघते. पार्टीच्या दिश ठिकाणी पोहोचते. इकडे राकेश सगळ्यांना भेटत असतो, पण त्याची नजर सारखी गेटकडे जात असते. त्याची आई त्याच्याजवळ येत, राकेश कोण येणार आहे? तू कोणाची वाट बघत आहेस का?
केक नाही कट करायचा का? बघ सगळे वाट बघत आहेत ना. राकेश म्हणतो, हो आई, फक्त थोडा वेळ बस. तो बोलत असतो की त्याचं लक्ष येत असणाऱ्या नेहावर जातं. पिंक कलरची नेटची साडी, हातात पिंक डायमंडचे कडे, गळ्यात नाजूक डायमंड हार आणि केसांचा बन. नेहा त्यांच्याजवळ येत म्हणते, सॉरी थोडा उशीर झाला यायला. राकेश म्हणतो, नाही काही नाही, ये ना आत. ही माझी आई आणि आई ही डॉक्टर नेहा, तू तर ओळखतच असशील ना. राकेश राकेशची आई म्हणते, तिच्यामुळे माझा जीव वाचला, तिला ओळखणार नाही का मी? तिघे बोलत असतात की पार्टीत एका मागे एक तीन गाड्या येतात. पहिले गाडीतून बॉडीगार्ड्स बाहेर येतात, दुसऱ्या गाडीतून जॉनी खाली उतरतो. नेहा तर त्याच्याकडे शॉक लागल्यासारखी बघत असते. जॉनीही तिच्याकडे बघून स्माईल देतो. ती रागात त्याच्याकडे बघत असते. राकेश म्हणतो, hello mister Johnny, thank you पार्टीत आल्याबद्दल. जॉनी म्हणतो, अरे तुम्ही बोलावलं आम्ही आलो नाही असं कसं होईल का? राकेश आणि त्याची फॅमिली केक कट करण्यासाठी जमतात. नेहा आणि जॉनी एक साईडला उभे असतात. राकेश नेहाकडे येतो. राकेश म्हणतो, नेहा चल माझ्यासोबत केक कट करायला. नेहा म्हणते, मी नको, मी इथेच थांबते. ती एक नजर जॉनीकडे बघते. तो रागात राकेशकडे बघत असतो. राकेश तिचं काही न ऐकता हाताला धरून घेऊन जातो. इकडे जॉनीने रागाची सीमा ओलांडली असते. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. त्याचा नेहाला दुसऱ्याने हात लावलेला कसं सहन करेल? नेहाही घाबरून त्याच्याकडे बघत असते. केक कटिंग होते. सगळे राकेशला विश करत असतात. नेहा साईडला येते. राकेश कपल डान्स अनाऊन्स करतो. राकेश नेहासमोर हात करतो. नेहा गोंधळून बघत असते. जॉनी तिचा हात हातात घेत तिला खेचतच डान्स करायला घेऊन जातो. राकेश तर रागात जाताना बघत असतो. जॉनी नेहा डान्स करायला जातात. जॉनी नेहाच्या कमरेत हात घालून जवळ खेचतो. जॉनी म्हणतो, त्या राकेशपासून लांब राहायचं, त्याचे लक्षण ठीक नाही वाटत मला. नेहा म्हणते, हम्म, तुम्ही येणार होतात तर मला सांगायचं ना, सोबत आलो असतो ना आपण. जॉनी म्हणतो, हे सरप्राईज होतं तुला. दोघे डान्स करत असतात तर दोघांना बघून राकेश रागात पॅकवर पॅक रिचवत असतो. जॉनी आणि नेहा दोघे खाली येतात. नेहा म्हणते, मिस्टर राकेश मी निघते आता. राकेश म्हणतो, मी येतो तुला सोडायला. जॉनी म्हणतो, नको राकेश, मी तिला सोबत घेऊन जातो, माझा रस्ता तोच आहे, सो सोडतो मी. जॉनी नेहाला घेऊन निघून जातो. राकेश रागात घरात निघून जातो. दोघे घरी आल्यावर रूममध्ये येतात. नेहा फ्रेश होऊन येते. जॉनीही फ्रेश होऊन येतो. नेहा म्हणते, तुम्ही चिडला आहात का हो? जॉनी म्हणतो, मग काय करू सांग ना. तो राकेश तुझ्यासोबत कसा वागत होता आणि तुझं मंगळसूत्र कुठे आहे? नेहा म्हणते, मला काय माहिती राकेशच्या मनात काय आहे ते. सॉरी ना, ते जाऊ द्या. आपण गावी कधी जायचं? आणि मेन म्हणजे मला माझे अखिल आणि सलोनी पाहिजेत सोबत. जॉनी म्हणतो, परवा जाऊयात, मी सगळे आहेत म्हणून बस केली आहे. हं? नेहा म्हणते, खरंच? नेहा पटकन त्याच्याकडे झेप घेत तो तिलाही प्रेमाने जवळ घेतो. सध्या तरी राकेश हा नेहाच्या मागे पडला होता.